आता सविस्तर बातम्या. चंद्रपूर जिल्ह्यात मागील चार ते पाच दिवसांपासून सतत पाऊस येत असल्याने शेतमालाचे अतोनात नुकसान होत आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा आणि वैनगंगा नद्यांना आलेल्या पुरामुळे नदीकाठावरील शेतपिके उद्ध्वस्त झाली आहेत. वार्षिक सरासरीच्या एकशे चार टक्के पाऊस झाल्याने कोरपना, राजुरा आणि गोंडपिपरी तालुक्यांना सर्वाधिक फटका बसला असून कापूस, तूर, सोयाबीन यासह शेतकऱ्यांची उभी पिके वाहून गेल्याने ते आर्थिक संकटात सापडले आहेत. या पावसामुळे शेकडो हेक्टरवरील सोयाबीन पीक उद्ध्वस्त झाले आहे. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे सावट पसरले आहे.
आमचे पाऊस झाल्यामुळं जास्त बोंड काळे आले आणि झाडाची वाढ नाही आणि <clears throat> पावसामुळं आमची नुकसान झाली. ताई, अजूनही आपली नुकसान म्हणजे पाण्याखाली आहे माल, तर आता आपली वाढ नाही झाडाची, का कसं करायचं आता?
हा, पावसानं बोंड खूप खराब झाले पराटीचे, पानं गळून गेले, सोयाबीनसुद्धा खराब झालं. काहीतरी सरकारनं काहीतरी मदत करावं कास्तकारासाठी, अशीच हे आमची मागणी आहे बा.